नमस्कार, आज आपण बघणार आहे शेपूची सुकी भाजी. सुरू करूया. इथे मी पाव कप मूग डाळ घेतली आहे. ही डाळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुवून झाली की यामध्ये अर्धा कप पाणी घालून दोन तास भिजत ठेवायची. शेपू स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची. इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तीन चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये जाडसर ठेचलेला लसूण घालायचा आणि हा लसूण तेलामध्ये व्यवस्थित परतवून घ्यायचा. लसूण परतवून झाला की बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची. मिरची आणि लसूण तेलामध्ये दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचं. मिरची तेलामध्ये भाजून झाली की त्यामध्ये बारीक कट केलेली शेपू घालायची. मिक्स करायचं आणि चार ते पाच मिनिट शेपू तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायची. शेपू थोडी नरम झाली की यामध्ये अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा. मिक्स करायचं आणि आता यामध्ये भिजवलेली डाळ घालायची. डाळ आणि शेपू व्यवस्थित एकत्र करून घ्यायची. चवीनुसार मीठ घालायचं. झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिट भाजी पाणी न घालता व्यवस्थित शिजवून घ्यायची. डाळ आपण दोन तास भिजत ठेवली होती, त्यामुळे दहा ते बारा मिनिटात डाळ शिजते. दहा मिनिट झाले आहेत. आता आपण झाकण काढून चेक करूया. डाळ नरम शिजली आहे. आपण आणखी झाकण ठेवून चार ते पाच मिनिट शिजवून घेऊया, म्हणजे भाजी मस्त ड्राय आणि क्रिस्पी होते. जर तुम्हाला ड्राय आणि क्रिस्पी भाजी आवडत नसेल तर या स्टेजलाच गॅस बंद करायचा आणि गरम भाजी सर्व करायची.
तीन मिनिट झाले आहेत. आता आपण चेक करूया. तर इथे आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे आणि छान ड्राय झाली आहे. इथे आपली गरमागरम शेपूची भाजी तयार आहे.